सावंतवाडी नगरपालिकेचा शहर विकास आराखडा हा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांना विश्वासात न घेता घरी बसून बनवला, असा आरोप काँग्रेस तालुका अध्यक्ष संजू परब यांनी सावंतवाडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. आपले सिनेमागृह व्यावसायिक करून आपली जागा केसरकर यांनी आराखड्यातून वगळली आहे. तसेच गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्यावर अल्पसंख्याकांचा विश्वास राहिला नसल्याने अल्पसंख्याक समाजाने मूक मोर्चा काढला. शहर विकास आराखड्यातील रिंग रोडला ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना त्याचे पैसे द्या, अन्यथा तो रद्द करावा अशी मागणीही परब यांनी केली. जर शहरवासियांवर अन्याय होत असेल तर न्यायासाठी कोर्टात जाऊ असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. सातार्डा मार्गाने जात असताना कार्यकर्त्यांकडून पुष्पगुच्छ स्वीकारले, मात्र सातार्डा येथील आरोंदेकर यांच्या घरावर भिंत कोसळून जखमी झालेल्यांची साधी विचारपूस न करणाऱ्या दीपक केसरकर यांना पालकमंत्रीपदी राहण्याचा नैतिक अधिकार नाही अशी टीका परब यांनी यावेळी केली. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, जिल्हा परिषद सदस्य उत्तम पांढरे उपस्थित होते.
पहिल्यांदा आधी एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला आणि त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच या तालुक्यात अल्पसंख्याकांचा मूकमोर्चा निघाला आणि त्या मूकमोर्चात त्यांनी बॅनर तयार केले होते की हमें जीने दो, की आज या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय केसरकर साहेब आहेत आणि ते या राज्याचे गृहराज्यमंत्री पण आहेत. पण आजचा इकडचा जो अल्पसंख्याक जो समाज आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हणा आमच्या मतदारसंघातील, यांना आज रस्त्यावर यावं लागलं आणि हमें जीने दो असे फलक घेऊन हा बहुसंख्येने मोर्चा निघाला. मला एवढंच सांगायचं आहे की या जिल्ह्याचे गृहराज्यमंत्री आहेत, त्या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांचीच नगरसेविका अनाजी लोबो या मोर्चाचं नेतृत्व करतं, म्हणजे या नगरसेवक त्यांचे आहेत आणि त्याच नगरसेवकांचा पालकमंत्र्यांवर कोणत्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं जर त्यांच्याच पदाधिकाऱ्यांचा जर विश्वास नसेल तर गृहराज्यमंत्री त्यांचे दोन तीन जे राज्यमंत्री पदं आहेत त्यातला गृहराज्यमंत्री पदाचा तरी राजीनामा केसरकरांनी द्यावा. विकासाच्या संदर्भात आज जवळजवळ रिंग रोड आहेत आणि त्याला वीस वर्ष होऊन गेलेली आहेत. एकतर लोकांना तुम्ही त्यांचे पैसे द्या, नाहीतर रिंग रोड तरी कॅन्सल करा. कोण दोन गुंठे गेलेत, कोणाची घरं गेलीत. आज लोक घरंसुद्धा नवीन बांधू शकत नाहीत आणि दुसरीकडे बांधायला लोकांकडे पैसे नाहीत. त्याच्यामुळे जवळजवळ अडीचशे एक लोकांची कुटुंबाची कुचंबना होते. त्यामुळे हा रिंग रोड कॅन्सल करू यासाठी कायदेशीररित्या आम्ही प्रयत्न करणार आहोत. स्वतः केसरकरांनी आपलं जे थिएटर आहे त्या ठिकाणी कमर्शियल करा, त्या ठिकाणी बाजारपेठच मुळात नाही आहे आणि ज्या ठिकाणी कमर्शियल पाहिजे त्या ठिकाणी कमर्शियल नाही आहे. हा जर जर तलावघाटचा भाग बघितला तो कमर्शियल आहे का?
तर आपली प्रॉपर्टीची किंमत वाढवण्यासाठी दीपक केसरकर ती जागा मागे थिएटरच्या मागे सगळं शेती आहे, तरीसुद्धा ती तिकडे कमर्शियल करून आपल्या जा प्रॉपर्टीची किंमत त्यांनी वाढवलेली आहे. आणि जे हेरिटेज आहे सावंतवाडीचा राजवाडा, त्या ठिकाणी बेचाळीस गुंठ्याचं आरक्षण पडलेलं आहे, ते हटवण्यासाठी त्यांनी कोणत्याही प्रकारचा प्रयत्न केला नाही. आणि जो आराखडा बसवला तो त्यांनी आपली घर घरी बनवलेला आराखडा आहे अधिकाऱ्यांना वेठीस धरून. जर हाच आराखडा नगरसेवक नगराध्यक्ष यांच्यासमोर जर त्यांनी मांडला असता आणि जर केला तर नक्कीच नगराध्यक्षांनी सुद्धा या आराखड्याला विरोध केला असता. साताऱ्यात सन्माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्मा सावंत, शर्वणी गावकर वगैरे आम्ही सर्वजण त्या घरी भेटण्यासाठी गेलो. ती दोन छोटी मुलं यांच्या रात्री भिंत अंगावर पडली. घराची भिंत ॲक्च्युली गडगा घरावर पडला, त्याच्यानंतर घराची भिंत त्या मुलांवर कोसळली. एक एका छोट्या चार वर्षाच्या मुलीला पूर्ण टाके पडलेत आणि एक जी त्यांची मोठी मुलगी होती दहा बारा वर्षाची, तिच्या अंगावर पूर्ण चिरे पडलेत, फक्त मान बाहेर असल्यामुळे ती सुटली यातनं आणि आज ती बांबोळी इथे ॲडमिट आहे. पण पालकमंत्री या नात्याने, या मतदारसंघाचे आमदार या नात्याने सुद्धा ते अजूनपर्यंत त्या पीडित कुटुंबाकडे गेलेले नाही आहेत. यावरनं समजून येतं की पालकमंत्र्यांना याकडच्या जनतेची किती काळजी आहे. तळवण्यात तोच प्रकार झाला. आम्ही अध्यक्ष मॅडमांना सहित तिथं भेट दिली. अध्यक्ष मॅडम जे वीस हजार रुपये मिळतात त्या संदर्भात अध्यक्ष मॅडमनी चर्चा केली, अधिकाऱ्यांची चर्चा केली आणि त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत की जे घरं पडलीत त्यांच्यासाठी वीस हजार रुपये देण्यासाठी.